मालगाव ग्रामविकास अधिकारी यांचे निलंबन तात्काळ करण्यात यावे, अन्यथा सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने तसेच पुरोगामी संघटना व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने मिरज पंचायत समिती कार्यालयावरती गुरुवार दिनांक बावीस रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याचे निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना देण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय पक्ष संघटनेचे पदाधिकारी व समस्त आंबेडकरी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं समाजाची फसवणूक केली. आम्हाला दहा महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही सगळे उपस्थित राहून या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिले की उद्या एक दिवस तुमच्याकडे आहे, उद्याच्या उद्या जर सुरेश जगताप याला निलंबित केलं नाही तर बावीस तारखेला हा समस्त आंबेडकरी समाज, सर्वपक्षीय जनता, सर्वपक्षीय नेते सगळ्यांना घेऊन मिरजेतील बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत बावीस तारखेला जन आक्रोश का मोर्चा मोठ्या भव्य स्वरूपात काढला जाणार आहे. आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला पूर्णतः हे जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील अशा मी इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.